श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात घ्या. पहा कसे करावे उद्यापन, सुवासिनींना कोणती गोष्ट यावेळी भेट द्यावी, व्रत करताना कोणते नियम पाळावे, जाणून घ्या सर्व काही माहिती ह्या एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि आपण पाहणार आहोत त्या गुरुवारची संपूर्ण माहिती, उद्यापन कसे करावे, श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रत नियम कोणते, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करावायचे आहे. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. दोन, कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. जर आठ आले नसतील तर पाच गुरुवार, चार गुरुवार आले तरी आपण उद्यापन करायचे आहे. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचायचे आहे. तीन, उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पाच, पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. तसेच सहा, हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यायची आहे. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार आठ गुरुवारांमध्ये धरू नये. सात, एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तसे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फळाहार घ्यावा. आठ, व्रत, पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी त्यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासांची चांगली जाणी जाणीव जाणवेल. एकोणीस, व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. दहा. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपवास सोडावा. मार्गशीर्ष महिना देवी श्री महालक्ष्मी गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. अनेक सुवासिनी महिला किंवा कुमारिका मुली हे व्रत मनोकामना धरून पूर्ण श्रद्धेने करतात. या व्रताने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन कामना पूर्ण करते अशी श्रद्धा आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. हे उद्यापन कसे करावे, सुवासिनीची ओटी कशी भरावी, ही सर्व काही माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार व्रताच्या उद्यापनाची आता वेळ आलेली आहे. उद्या अठरा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. महालक्ष्मी व्रतामध्ये शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करून सुवासिनींना घरी बोलावून त्यांची ओटी भरण्याची पद्धत आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीच्या गुरुवार व्रताची पूजा मनोभावे केल्यास देवी प्रसन्न होते व आपल्या कुटुंबावर कायम कृपा करते. त्यामुळे अनेक सुवासिनी महिला किंवा कुमारिका मुली देखील हे व्रत पूर्ण विश्वासाने व समर्पणाने करतात. उद्या या व्रताचे उद्यापन असल्याने सुवासिनींनी ओटी कशी भरावी, देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, पूजा कशी करावी असे अनेक प्रश्न पडलेले असतील. तर आज आपण या सर्व प्रश्नाची सविस्तरपणे माहिती घेऊयात. श्री महालक्ष्मी गुरुवार हे व्रत उद्यापन कसे करावे? मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी महालक्ष्मीची दर गुरुवारी चौरंगावर पूजा मांडून कथा वाचन वाचून पूजा केली जाते. गुरुवारी व्रत केले जातात. देवीला नैवेद्य दाखवून आरती केली जाते. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करून विधिपूर्वक सांगता केली जाते. उद्यापन करताना दर गुरुवारी देवीची पूजा जशी मांडली जाते तशीच मांडावी. कथा वाचावी. देवीला शृंगार अर्पण करून विधिपूर्वक सर्व पूजा करावी. त्यानंतर पूजेचे उद्यापन हे सायंकाळी करण्याची पद्धत आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी सायंकाळी आपल्या घरात येते. त्यामुळे सायंकाळी घराची स्वच्छता करावी. घरात धूप धूप दीप अगरबत्ती लावावी. दारात रांगोळी घालावी. त्यानंतर सुवासिनींना आपल्या घरी बोलवावे. यामध्ये तुम्ही आपल्या क्षमतेनुसार एक, तीन, पाच, सात, अकरा अशा प्रकारे सुवासिनी बोलावू शकता. सुवासिनींना देवीसमोर हात जोडायला सांगावे. देवीला हळदी कुंकू वाहून मग सुवासिनींना बसायला आसन द्यावे. त्यांना हळदी कुंकू लावावे, गजरा द्यावा, शृंगाराचे सामान द्यावे. सुवासिनींना यावेळी देवीचे स्वरूप मानून त्यांना नमस्कार करावा. यानंतर सुवासिनींनी खणा नारळाने ओटी भरावी. त्यांना कथेचे पुस्तक आणि केळी प्रसाद म्हणून द्यावा. गोड दूध प्यायला द्यावे. खिरीचा नैवेद्य देवीला दाखवावा. ती खीरसुद्धा तुम्ही सुवासिनींना देऊ शकता. जमल्यास सुवासिनींना आपल्या घरात जेवू घालावे. सर्वात शेवटी त्यांच्या पाया पडून आनंदाने सुवासिनींना निरोप घ्यावा, निरोप द्यावा. या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार करू शकता.
एका सुवासिनीला जरी बोलावले तरी देखील तुमची पूजा व उद्यापन संपन्न होऊ शकते. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार व्रत उद्यापनाचे नियम काय? मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मनात पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असणे. याशिवाय या दिवशी तुम्ही कोणालाही वाईट बोलू नये, मुखातून अपशब्द काढू नये. देवीच्या नामाचे दिवसभर स्मरण करावे. आपल्या घरात पूर्ण स्वच्छता या दिवशी राखावी. गरिबांना भोजन द्यावे. आपल्या क्षमतेनुसार दान करावे असे शास्त्रात सांगितले जाते. स्वच्छ धुतलेली साडी परिधान करावी. सुवासिनींनी साज शृंगार करून देवीची पूजा करावी. आपल्या घरी आलेल्या सुवासिनींना मान द्यावा. त्यांना देवीचे स्वरूप मानून पूजावे. प्रसन्न मनाने देवीची पूजा केल्यास या व्रताचे संपूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व. हा महिना महालक्ष्मीला समर्पित असून धन, समृद्धी आणि सुखासाठी या दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी कलश स्थापना करून लक्ष्मी देवीची पूजा केली जाते आणि व्रत पाळले जाते. शुभ मुहूर्तासाठी काय करावे? तुमच्या स्थानिक पंचांगानुसार त्या विशिष्ट दिवसाचे पंचांग, नक्षत्र, तिथी आणि शुभ अशुभ वेळ तपासा. अमृतकाल हा काळ पूजा आणि चांगल्या कामासाठी शुभ असतो. जसे की सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते अकरापर्यंतच होता. राहुकाळ टाळला पाहिजे, दुपारी दीड ते तीन वाजता. उदाहरणार्थ सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या वेळेत कोणतेही शुभ कार्य टाळा. अभिजित मुहूर्त या देख हा देखील पूजेसाठी एक चांगला मुहूर्त असतो, जो साधारणपणे दुपारी बारा सहा ते बारा बावन्नपर्यंत असतो. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होता. तसं गुरुवारच्या टिप्स कोणत्या आहेत? या दिवशी हळद, पिवळी कपडे पिवळे कपडे, सोने यांसारख्या वस्तू दान करणे आणि ओम भ्रू बृहस्पते नम या मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याचा उद्या शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा आणि उपवास करण्याचे मोठे महत्त्व आहे. शेवटचा गुरुवार असल्याने या दिवशी केलेली पूजा आणि उपवास हे संपूर्ण महिन्याच्या पूजेचे पूर्ण फळ देणारे ठरते. त्यामुळे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शेवटचा गुरुवार हा पूजेचा समाप्ती दिवस असतो. या दिवशी पूजा केल्याने महिनाभर केलेल्या व्रताचे पूर्ण आणि अक्षय फळ मिळते. अनेक घरामध्ये याच दिवशी व्रत उद्यापन आणि देवीचा घट किंवा कळशाचे विसर्जन केले जाते. पूजा स्पर्श टाळा. मासिक पाळीच्या काळात महिलांनी कळश, मूर्ती किंवा देवीच्या कोणत्याही वस्तूला स्पर्श करू नये. या काळात अशुचित्व मानले जाते. दुसऱ्या व्यक्तीकडून पूजा करावी. घरातील इतर महिला सदस्य, पती किंवा मुलगी यांच्याकडून देवीची पूजा, आरती आणि नैवेद्य दाखवून घ्यावा. पूजा ऐका आणि वाचा. तुम्ही दूर बसून गुरुवाराची कथा वाचावी किंवा ऐकावी आणि देवीचे मंत्राचे किंवा श्रोताचे मानसिकरित्या पठण करावे. विसर्जन विधी. शेवटच्या गुरुवारी कळश किंवा घट विसर्जित करायचा असल्यास तो पती किंवा घरातील अन्य शुद्ध व्यक्तीच्या हस्ते करावा. व्रत उद्यापनाचा समारंभ त्यांनीच करावा. पूजेनंतर शुद्धीकरण. मासिक पाळी संपल्यावर तुम्ही स्नान करून संपूर्ण घराला आणि देवघराला गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करावे आणि मग पुढील पूजा सुरू करावी. श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना व विसर्जन पूजा विधी कशी करावी हे आता आपण पाहूया. एक, ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारून घ्यायची आहे. फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्यांच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तु वर्तुळाकार पसरून ठेवावेत. दोन, स्वच्छ घासलेल्या तांब्याचा एक तांब्या घ्यावा, म्हणजे पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकेल. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडाची पाच डहाळे किंवा पाच झाडाची प्रत्येकी पाच रंगाच्या कळशाची तोंडावर रचून पाने त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. तीन, हळद व कुंकवाची बोटे कळशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूनी लावावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कळश नीट ठेवावा. चार, पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकवून त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कळशाला टेकून ठेवावी. चार, ओम केशवाय नम, ओम नारायणाय नम, ओम माधवाय नम हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पलीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नम असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवी पुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. पाच, देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन मात्र एकाग्र करावे. सहा, देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवाला देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. सात, रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा.
नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. आठ. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कळशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. कळशातील पाणी झाडामध्ये ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व एकूण आठ गुरुवारी गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करायचे आहे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. नऊ. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलेले आहे, जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. दहा. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला अधिक महत्त्व आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करताना कोणत्या गोष्टी पाहाव्या, कोणत्या गोष्टी कराव्या आणि उद्यापन करताना सुवासिनींना कोणत्या भेटवस्तू द्यावे, व्रत करताना कोणते नियम पाळावे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.